गाईज, तर सर्वांचं gharchikarbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ दे. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत अशी प्रार्थना करून लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आमचं आता ऑलमोस्ट तुम्ही जसं कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की सेटअप झालंय सगळं रूमचं, व्यवस्थित सेट झालंय सगळं. फक्त आता फ्रीज वगैरे क्लिनिंग राहिलं होतं, कारण सगळं झालंय, फ्रीजचंच राहिलं होतं. तर आता सकाळचं काम आवरलंय सगळं, म्हणजे अजून कपडे वगैरे धुवायचे पण किचनमधलं काम आवरलंय. मग आता आम्ही काढलेलं आहे फ्रीज, माझी देवपूजा पण झाली. तर यांनी फ्रीज पुसायला काढले. तर आता सगळे ट्रे वगैरे मी काढले, तिकडे घासून ठेवलेत अर्धे. तर हे मोठं वगैरे घासून ठेवायचंय, त्याच्या काचा आहे. आणि इकडे चाललंय बघा फ्रीज क्लिनिंग. तर त्यांनीच आता घेतलंय क्लीन करायला. अर्धा आता झालंय वरचं क्लीन करून, अजून खालचे रॅक्स वगैरे क्लीन करायचे आहेत बऱ्यापैकी. शेवटचा रॅक काही निघतच नाहीये, त्यामुळे तो काढलाच नाही. आता एकदम असं धूळ वगैरे बसली आहे, कारण तिथं जागाच व्हायची नाही, त्यामुळं ना म्हणजे ते काढणं हे ह्या मला वाटतं एक दोन महिन्यामध्ये तर फ्रीज साफ केलाच नाही, डीप क्लिनिंग केलं नाही, बरोबर तर व्हायचं. पण कसं एकदा दोन तीन महिन्यातून तरी असं पूर्ण क्लीन करावाच लागतो, नाहीतर जास्त असं काळपट पडतं आतमधून, कारण सगळं वाटून तर व्हाईटच असतं. आता चाललंय बघा क्लिनिंग. चला तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओवरती. आणि अजूनही जर चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन क्लिक करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अंशू बघा इथं बसलाय सोफ्यावरती, आता कपडे धुवायला काढलेत ते तिकडे एका साईडला. अंशू इथं फोन बघत बसलाय त्यांचा. आरू गेली स्कूलला.
तर काहीच हे बघा आमची सकाळची कामं चाललेली आहेत. सकाळचं माझं आवरावर चाललं आहे आणि इकडे यांनी घेतलेलं आहे फ्रीज साफ करायला, जसं मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं तसं. तर ऑलमोस्ट आता तर झालं आहे सगळं. तर हे जे बाबा आहेत ते आम्ही पहिले राहायचो ज्या रूमवरती आत्तापर्यंत राहत होतो, आधीच्या व्लॉग्समध्ये तुम्ही पाहिलं तिथं राहायचे.
आज शाळेत सोडायला पण नाही आला तिला.
आणि मग त्यांना अनिशची आठवण आली म्हणून मग ते अनिशला भेटण्यासाठी आले, कारण अनिश येता जाता त्यांचं म्हणजे गप्पा गोष्टी होत राहतात.
लय गर्दी व्हायची तिथं, अजिबात जागाच होत नव्हती.
तर आता तिथले बरेच जे मे आहेत लोक सगळे म्हणतात की त्यांना करमत नाही आहे किंवा म्हणजे सवय हो झालेली असते, बरेच दिवस आपण एकत्र एका सोबत राहिलेला असतो तिथे शेजारी वगैरे, तर एकमेकांच्या सोबत झालेली असते. तर तसंच काहीसं बऱ्याच जणांच्या बाबतीत आम्हालाही थोडंसं थोडं दिव एक दोन दिवस जराही होत होतं. आता थोडीफार सवय व्हायला लागली आहे, आता एवढं काही वाटत नाही आहे. आणि इकडे माझं चाललं आहे फ्रीजचंच जी काही रॅक होत्या त्या सगळ्या घासून वगैरे दिल्या त्यांना. त्यानंतर जे काही ग्लासेस होत्या त्या पण आणि फ्रीजच्या बॉटल्स पण सगळ्या क्लीन करून घेतल्या.
त्यानंतर हे आहे संध्याकाळचं, संध्याकाळची वेळ. तर ॲक्च्युली थोडा वेळ दुपारी आम्ही रेस्ट केली. त्यानंतर आता उठल्यानंतर जरा असं फ्रेश झालो, हातपाय वगैरे धुवून घेतले आणि मग संध्याकाळचा चहा बनवला. तर आता चहा घेऊन मी बाहेर आले. म्हटलं की दरवाजा वगैरे उघडला होता, बघा किती छान असा व्ह्यू दिसतोय पुढे. तर माझं चाललं होतं की बाहेरच बाल्कनीमध्ये बसायचं, कारण खूप भारी वाटत होतं, फ्रेश हवा वगैरे येत होती. पण असे की आमच्या इथून म्हणजे शेजारचं त्यांचं येणं जाणं असतं, त्यामुळे म्हटलं नको आता मध्येच बसायला. मग मी दरवाजाच्या इथेच खुर्ची टाकून बसले आणि शनी त्याचे पप्पा दोघेजण हे बघा इकडे एका साईडला बसले होते बेडवरती. चहा घ्यायचं चाललं होतं त्यांचं पण, पण चहा घेत मस्त हवेला बसले होते, भारी वाटत होतं. आणि असा व्ह्यू, असं जे काही ॲटमॉस्फिअर आहे, एकंदर वातावरण बरेच दिवसातून एक्सपिरियन्स करत होतो आम्ही आणि फ्रेश आणि छान वाटत होतं, पॉझिटिव्ह आपण म्हणतो असं. आणि अनिश पण चहा घेत घेत बघत होता, त्याला पण भारी वाटत होतं. त्याला काही कळतच नव्हतं की यांचं काय चाललंय, काय करत आहे, काही ना काही त्याची अधूनमधून बडबड वगैरे सुरूच होती. मध्येच काही ना काही बोलायचा, काही काही बडबड करायचा, असं त्याचं चाललेलं. थोडा वेळ शांत असं आम्ही चहा वगैरे घेतला. त्यानंतर बघा तुम्हाला मी दाखवते की कोणता व्ह्यू पाहण्यासाठी मी बाहेर तिथे थांबले होते. तर बघा असं वातावरण झालं होतं एकंदर. आणि इथे जे हे पाणी आहे ना साठलेलं, तर ॲक्च्युली पावसाचं वगैरे पाणी इथे त्या शेतामध्ये साठतं, पण ते ना जेव्हा बाल्कनीमधून पाहतो ना हा व्ह्यू आणि ते पाणी असं शांत एकदम, इतकं भारी वाटतं आणि एकदम असं शांत झाल्यासारखं वाटतं. आणि ॲक्च्युली निसर्गाच्या सानिध्यात आपण असणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे आपण एक आपल्याला एक एक वेगळी एनर्जी येते. फक्त एखादी गोष्ट चांगली पाहिली तरी खूप चांगलं फील होतं, चांगलं वाटतं आणि आपण चांगला विचार करतो. त्याचबरोबर पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण होतात. असं हे माझं मत आहे. तुमचं काय आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अनिशचा नवीन फ्रेंड आलेला आहे त्याच्यासोबत खेळायला आणि इथे दोघांची चालले मस्ती, गाड्या वगैरे घेऊन खेळतायत.
हम्म
आम्ही नाही खेळणार तुला केलेला.
नको मला, तुम्ही दोघंच खेळा.
तर आपण केलो लोक बाय.
चला गाईज, मस्त व्ह्यूजचा आस्वाद, आनंद, शांत असं वाटलं, घेतला. आता बॅक टू वर्क. चहाची भांडी घासायची. थोडंसं आता आम्ही उठल्यानंतर थोडंसं खाल्लं, जेवण केलं, तर ते सुद्धा आता पटकन भांडी घासून घेते. तोपर्यंत आरू येईल, मग तिला काहीतरी खायला द्यायचं आणि मग आपण बाहेर जाऊ.
तर आता आमचा चहा वगैरे झाला संध्याकाळचा, तर मग लगेच म्हटलं की ते चहाची भांडी वगैरे घासून घ्यावी. त्यानंतर दुपारची जे काही झोपून उठल्यानंतर थोडंसं आम्ही जेवण केलं होतं, त्याचे पण एक दोन तीन प्लेट होत्या रिकामं झालेलं भात्याचं पातेलं वगैरे. तर म्हटलं आता पटकन घासून घ्यावं आणि संध्याकाळचं थोडंफार स्वयंपाकाची तयारी पण करावी. तसं तर मी भात लावलाच होता ऑलरेडी आणि वरणासाठी डाळ शिजवलेली होती. तर बघू आणखीन, कारण आता आरूसाठी नाश्ता पण बनवायचा आहे. मग आता ते सगळ्यांनी खाल्ल्यानंतर संध्याकाळी थोडंसं लाईटच जेवण होईल, त्यामुळे मग म्हटलं की आता आधी खाणं होऊ देत आणि मग पुढचं काय असेल ते नियोजन करावं. तर इथे माझी भांडी पण बोलता बोलता घासून झालेत, बेसिन पण स्वच्छ करून घेतलं मस्तपैकी. आणि ॲक्च्युली किचनमध्ये काम करताना पण फ्रेश वाटतं, जागा जास्त असल्यामुळे खूप असं म्हणजे रिलॅक्स वाटतं, अशी गडबड आणि गोंधळ होत नाही. त्यानंतर मग भांडी वगैरे क्लीन करून घेतल्यानंतर मग लगेच मी आरूसाठी नाश्ता बनवायला घेतला, कारण आता ती येतच असेल, अगदी तिचं टायमिंग झालं आहे. तर इथे मी बनवत आहे तिच्यासाठी चपातीचे तुकडे. तर सकाळी बनवलेल्या चपात्या त्यातल्या थोड्याशा एक दोन तीन चपात्या मी तिला तुकडे बनवण्यासाठी ठेवल्या होत्या, कारण तिला म्हणजे खूप आवडतात नाश्त्याला असं स्नॅक्स म्हणून खाण्यासाठी. आणि तिच्या आवडीचे आहेत जास्त करून पोहे वगैरे, त्याच्यापेक्षा तिला अलीकडे तुकडे खूप आवडतात. ताज्या चपातीची सुद्धा ती करून मागते. तर मग सकाळच्या चपात्या होत्या, तर मग आता मी जवळपास आता पाच वाजले असतील, तिला थोडा लेटच झाला येण्यासाठी. तर कांदा वगैरे फ्राय करून घेतला, जिरे मोहरी टाकून, आणि थोडीशी मिरची टाकली मी, कारण जास्त तिखट नको म्हटलं आरूसाठी, तिला तिखट लगेच लागतं. आणि एक छोटीशी आपण जे घरकुल मसाला असतो त्याची पुडी टाकली आणि छानपैकी फ्राय करून घेतले. आणि थोडंसं जेव्हा चपाती अशी मऊ असते ताज्या चपात्या, तर त्यावेळेस काय करायचं की जास्त कडक होईपर्यंत फ्राय करायचं, म्हणजे ते थोडंसं असं क्रंची ना भारी लागतं, थोडंसं कडक असं. तर मग बनवून तर झालेत, पण मी थोडंसं बारीक गॅसवरती त्याला कडक होण्यासाठी ठेवले आणि थोडंसं कडक झाल्यानंतर छान वाटतं, पोह्यांसारखंच एकदम. आणि टेस्ट तर त्याची वेगळीच असते, कारण प्रत्येक पदार्थाची टेस्ट ही वेगवेगळीच असते जसं. तर आता ऑलमोस्ट झालेलंच आहे नाश्ता बनवून. तर आता आरू येईलच इतक्यात. तर आता तिच्यासाठी चहा पण जर तिला पाहिजे असेल तर थोडासा बनवावा लागेल. तर बघू आता कसं काही प्लॅनिंग होईल आमचं. तर आता तोपर्यंत म्हटलं लगेच भांडी पण लावून घ्यावी, म्हणजे किचनवरचा पसारा कमी होईल. शक्यतो इथे होतच नाही आता पसारा, तरी पण म्हटलं की भांडी वगैरे लावून घ्यावी.
जे two letter words, three letter words लिहितात ना, ते मी मिस जेव्हा रीडिंग करायचे का नाही तेव्हा मी रीडिंग करायला घ्यायची, रीडिंग करायची आणि मग मिस म्हणायची मोठ्याने, मग आम्ही मोठ्याने बोललो का तेव्हा मग मिस मला मारायच्याच नाही. नाहीतर मिस काय करायच्या, अं, घ्यायच्या मला.
कुठलं पाहिजे तुला? मग मला घेतलं पुढं रीडिंग.
हं.
मग मिसने मला घेतलं रीडिंगला. मग मी रीडिंग करायला लागली. रीडिंग करताना का नाही ती एक पोरगं बोलत नव्हतं म्हणून मिस बोल मग मिसला मी नाव सांगितलं माझं, अर्णवी अमोल चव्हाण. मग मिस बोलल्या की अर्णवी अमोल चव्हाण.
हा, देऊन टाकते त्याला सगळं.
मग मी रीडिंग करायला घेतलं.
थांबा.
मिस पाणी भर बॉटलमध्ये पाणी भरलं आणि मग ती एक पोरग बोलत नव्हतं म्हणून त्याला मिस बोलले की अर्णवी जा जागेवर. मग त्या पोराला घेतलं, पर त्या पोराचं रीडिंग झालं, मग त्या दुसऱ्या पोराला घेतलं. असं झालं. मग मी
वेदांत देतो मी तुला आणून, जा घरी.
आरूचं आलं की बडबड सुरू झाली, एक असं झालं तसं झालं, सगळं काही स्कूलमधलं तिने सांगायला सुरुवातच केली. सगळं काही सांगून झालं की मग ती फ्रेश वगैरे झाली. तिने बघितलं की काय बनवले, तशी ती खूप खुश झाली. नाश्ता तिच्या आवडीचा होता.
हे पाणी सांडत खाली.
मग तिच्यासोबत ती म्हटली मला चहा पण पाहिजे. मग तिच्यासोबत आम्हीसुद्धा चहा थोडासा घेतला.
आणि
आज आमचा चहा डबल झाला. तर मग तिच्यासोबतच सगळेच बसलो नाश्ता करण्यासाठी थोडासा संध्याकाळचा आणि चहा. तर मग त्यांच्या गप्पा अनिशच्या आणि आरूच्या दोघांचं काही ना काही काही ना काही सांगायचं चाललेलं. त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड करत मस्तपैकी संध्याकाळचा पुन्हा एकदा चहा घेतला आम्ही. आणि असा थोडासा वेळ मुलांसोबत घालवल्यानंतर भारी वाटतं, मुलांनासुद्धा आणि आपल्यालासुद्धा. आणि असा रिलॅक्स वेळ शक्यतो थोडाफार तरी काढावा आपण दिवसभरातून.
लात लावू नको का?
जसं की सगळ्यांसोबत काहीतरी जेवण असो, नाश्ता असो किंवा संध्याकाळचा चहा असो, तर असं काहीतरी आपण एकत्र बसून करणं गरजेचं असतं. त्याने प्रत्येकाचं एकमेकांचे विचार असो किंवा मग जे काही सांगायचं असेल ते बोलणं त्यावेळेत होत जातं. तर आमचं तर नेहमी सकाळचासुद्धा नाश्ता, त्यानंतर चहा आणि दुपारचं जेवण किंवा संध्याकाळचं जेवण, जे काही जेव्हा जे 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 घरात असतील त्यांच्यासोबत म्हणजे एकत्रच होतं. आता सकाळचं जेवण आरू शाळेमध्ये असल्यामुळे सोबत होत नाही आणि ह्यांची शि शिफ्टमध्ये असल्यानंतर पण नाही जमत. फर्स्ट असल्यानंतर आणि शनी मी दोघेच असतो सकाळच्या जेवणाला. नाईटमध्येच थोडंसं आम्हाला जमतं की बाबा एकत्र सगळं काही करायला. तर शक्यतो असं आमच्याकडे नसतं की आत्ता एकाने नंतर एकाने, जे काही असेल ते एकत्रच आम्ही चहा नाश्ता असो किंवा जेवण असो ते एकत्रच करतो. त्यावेळेत मग बऱ्याचशा गप्पा होतात, बोलणं होतं, जे काही असेल कोणाला काही सांगायचं असेल ते सगळं काही बोलून होतं.
आणि
तर चला आता आमचा नाश्ता आवरला.
हा.
त्यानंतर आता आम्ही आलेलो आहोत, जसं मी मगाशी तुम्हाला म्हटलं की सगळं आवरल्यानंतर आपण बाहेर जाणार आहोत.
खाली
तर काही नाही, फिरायला असं नाही, मुलांना थोडंसं बाहेरून आणावं म्हटलं आणि त्याचबरोबर थोडासा किराणा सामान घ्यायचं होतं, जे काही थोडं थोडं लागणार होतं ते, तर त्यासाठी आम्ही आलेलो आहोत इकडे दुकानात. तर आता ॲक्च्युली मी इथे बसली आहे, सगळं सामान वगैरे काढून झालेलं आहे, फक्त बिलिंग व्हायचं आहे. तर बिलिंग करेपर्यंत मी बाहेर येऊन बसले.
आणि इथं मुलांचं चाललं होतं खेळायचं अनिशचं, कारण आतमध्ये असलं की तो काही ना काही एक्स्ट्राचं खरेदी करत राहतो, म्हणून त्याला घेऊन बाहेर बसले होते मी. तर चला आता सगळं आता आमचं झालं आहे, आता आम्ही घरी जाणार आहोत आणि याचबरोबर आजचा व्लॉग इथेच समाप्त होत आहे. भेटूया लवकरच उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.